प्रकारचं पीक आहे आपल्या भागामध्ये की सर्व शेतकऱ्यांसाठी लाभदायक पीक आहे. म्हणजे कमी खर्चात येणार येणारं चांगलं लाभदायक पीक आहे. याच्यामध्ये ह्या ह्या ज्या ओंब्या अशा वाढून राहिल्या, जवळपास अर्धा अर्धा फूट समजा या ओंब्या वाढत आहेत. याच्यामध्ये या ह्याचा जो जांब जांभळे फुलं जे आहेत या याच्या फुलाचे विशिष्ट सुगंध असल्यामुळे सर्व मधमाशा या ठिकाणी आकर्षित होतात आणि आकर्षित झाल्यामुळे परागीकरण अगदी सोप्या पद्धतीने या ठिकाणी होते. कुठल्या प्रकारचा रोग येणार नाही, कुठल्या प्रकारचं असं कीड जास्त मॅक्झिमम प्रमाणामध्ये येणार नाही अशा प्रकारचं आहे. आणि फक्त याला चांगल्या प्रकारे ग- पाणी, खत जर व्यवस्थित दिलं तर हे पीक निघते. सर्वसाधारण एकरी चिया सीड हे साडेचार क्विंटलपासून तर साडेसात क्विंटलपर्यंत आजपर्यंत लोकांनी काढलेलं आहे. तर सर्वसाधारण अंदाजित भाव जे म्हटलं तरी दहा हजाराच्या वर याचे आतापर्यंतचे भाव ऑलरेडी आहे. तर हे शेतकऱ्यांना नाही कमीत कमी एकरी तर पन्नास ते साठ हजार रुपये हे पीक देऊन जाते. म्हणून प्रत्येक शेतकरी आणि शेतकरी याच्याकरता लागते याला पीक या पिकाला राखण करायचं काहीच काम नाही. कुठल्या प्रकारचं वन्य प्रकार रानडुक्कर, हरणं, रोही याच्यापासून पूर्ण मुक्तता आहे. म्हणून शेतकऱ्याला ते नो टेन्शन पीक आहे पीक आहे. आणि फक्त याचं पेरणी साधणं, पेरणीची कला फार महत्त्वाची. ज्याचं पेरणी व्यवस्थित साधल्या गेली तर त्याचं पीक सहज व्यवस्थित साधलं जाते. म्हणून चिया पीक मॅक्झिमम शेतकऱ्यांनी लावायचं असं माझं म्हणणं आहे.
ओके, धन्यवाद.